आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि आता सगळ्यांना जो उत्साह आहे किंवा जी ओढ लागलेली आहे ती म्हणजे ज्येष्ठा गौरी आवाहन. तर ज्येष्ठा गौरीचे हे 3 दिवस असतात, ते खूप महत्त्वाचे असतात. या 3 दिवसांमध्ये खूप उत्साह, खूप चैतन्य घरामध्ये असतं आणि त्याचबरोबर ज्येष्ठा गौरीसाठी जे आपण 3 दिवस नैवेद्य बनवत असतो ते देखील महत्त्वाचे असतात. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की ज्येष्ठा गौरीला 3 दिवस आपण कुठले नैवेद्य दाखवायचे आहेत, त्याचबरोबर गौरी आवाहन, गौरी पूजन, गौरी विसर्जन हे आपण ज्या त्या दिवशी कसं करायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला शुभमुहूर्त कुठला आहे गौरी पूजनाचा, गौरी आवाहनाचा, गौरी विसर्जनाचा, हे देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर बघा, ज्येष्ठा गौरी आपल्या घरामध्ये येतात, 3 दिवस त्या आपल्या घरामध्ये असतात, तर त्यांना नैवेद्य दाखवणं ज्या त्या दिवशी खूप महत्त्वाचं असतं. आणि बघा, गौरी येतात त्या माहेरवाशिणी असतात, माहेरी आलेल्या असतात, त्यामुळे त्यांना योग्य तो नैवेद्य दाखवणं खूप महत्त्वाचं असतं. बऱ्याच जणांना हे माहीत नसतं की कुठल्या दिवशी कुठला नैवेद्य दाखवायचा. तर आपण या व्हिडिओमध्ये तेच सांगणार आहोत की गौरी आवाहन दिवशी कुठला नैवेद्य दाखवायचा गौरींना, गौरी पूजना दिवशी कुठला नैवेद्य दाखवायचा, गौरी विसर्जना दिवशी कुठला नैवेद्य दाखवायचा, हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर शुभ मुहूर्तही मी सांगणार आहे गौरी आवाहन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जनाचे व्हिडिओच्या शेवटी. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही उपयुक्त माहिती सगळ्या आपल्या मैत्रिणींना कळेल. तर बघा, यावर्षी 2024 मध्ये मंगळवारी गौरी आवाहन आहे. तर या दिवशी गौरी आपल्याला घरामध्ये घ्यायच्या आहेत. आता भागाभागांमध्ये वेगवेगळी पद्धत असते गौरी घरामध्ये घ्यायची. तर कोणी मुखवटे घेतात गौराईंचे, तर कोणी कळशीतली जी गवर असते ती घेतात. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे, ज्या पद्धतीने तुम्ही पूर्वापारप्रमाणे गौराई घरामध्ये घेत आहात त्याप्रमाणेच तुम्हाला घ्यायच्या आहेत. प्रत्येक भागानुसार, प्रत्येक घराण्यानुसार ह्या पद्धती ज्या आहेत त्या बदलत असतात. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला गौरी आवाहन जे आहे ते मंगळवारी आहे 2024 मध्ये आणि त्याचा शुभ मुहूर्त मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला देईल. तर गौरी आवाहन दिवशी गौरी आपल्याला आत घ्यायच्या असतात आणि संपूर्ण या दिवसभरामध्ये गौरी आवाहन दिवशी तुम्ही गौराईंना साड्या कधीही नेसवू शकता. छान असं डेकोरेशन तुम्ही करू शकता. या दिवशी साड्या नेसवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला गौराईंना नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे गवर घरामध्ये आल्यानंतर तिला नैवेद्य असतो तो म्हणजे भाजी भाकरीचा.
यामध्ये तुम्ही भाकरी बनवायची असते. या दिवशी भाकरी बनवायची असते. मग तुम्ही बाजरीची बनवा, ज्वारीची बनवा, कुठलीही बनवा, पण तुम्हाला भाकरी आणि भाजी बनवायची असते. भाजी म्हणजे एक पालेभाजी. तर गौराईंच्या या नैवेद्यासाठी आपल्याला शेपूची भाजी बनवायची असते. शेपूची भाजी नसेल तर तुम्ही मेथीची बनवू शकता किंवा इतर कुठलीही तुम्ही पालेभाजी जी मिळते ती बनवू शकता. पण आपल्याला या दिवशी आवर्जून शेपूची भाजीच बनवायची असते. नाही मिळाली तर तुम्ही कुठलीही पालेभाजी घेऊ शकता, पण तसं होत नाही. शेपूची भाजी जी आहे तीच नैवेद्यामध्ये वापरली जाते, त्यामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये ती उपलब्ध असते. आणि शेवटी तुमच्या भागामध्ये जी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही हा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि अशा प्रकारे भाकरी आपल्याला ज्वारीची किंवा बाजरीचीच बनवायची आहे, त्यावरती शेपूच्या भाजीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि असा हा नैवेद्य आपल्याला गौराईंना दाखवायचा आहे. याचबरोबर तुम्ही वरण भात, दही भात हे देखील गौराईंना नैवेद्य म्हणून दाखवू शकता. एखादा गोड पदार्थ तुम्ही करून तो देखील ठेवू शकता, जसं की शिरा असेल किंवा तुम्ही मोदक केलेले असतील तर ते तुम्ही बनवू शकता, किंवा मग तुम्ही अजून गोडाचा पदार्थ कुठला केलेला असेल तो तुम्ही नैवेद्यामध्ये गौराईंना दाखवू शकता. पण भाजी आणि भाकरी मात्र हे असलंच पाहिजे. तर हा झाला पहिल्या दिवशीचा नैवेद्य. जेव्हा आपण गवर घरामध्ये घेतो त्या दिवशी आपल्याला गौराईंना असा नैवेद्य दाखवायचा आहे अशा प्रकारे. तर हा पहिल्या दिवशीचा नैवेद्य झाला. आता बघूया की दुसऱ्या दिवशीचा म्हणजेच गौरी पूजना दिवशी आपल्याला गौराईंना कुठला नैवेद्य दाखवायचा आहे. तर यावर्षी 2024मध्ये बुधवारी 11 सप्टेंबरला गौरी पूजन आहे. या दिवशी आपल्याला गौरी पूजन करायचं आहे. त्याचबरोबर छान अशी सजावट करायची आहे. गौराईंना साड्या आपण आदल्या दिवशीच नेसवलेल्या असतात. गौरी पूजना दिवशी आपल्याला सगळी आरास करायची असते. ज्या काही आपण शोपीस वगैरे असतात ते ठेवायचे. सजावट जेवढी होईल तेवढी करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला जो दिवाळीचा फराळ असतो तो बनवायचा आहे. 5 पदार्थ कुठलेही तुम्ही बनवू शकता. शंकरपाळी, चकली, करंजी, चिवडा, त्याचबरोबर चिरोटे किंवा करंजी असे 5 पदार्थ, लाडू जे दिवाळीला आपण फराळासाठी बनवतो ते 5 पदार्थ तुम्ही नैवेद्यामध्ये असे ठेवायचे आहेत गौरीपूजना दिवशी. त्याचबरोबर गौरीपूजन दिवशी आपल्याला गौराईंना पुरणपोळीचा नैवेद्य हा दाखवायचा असतो. पुरणपोळी, कटाची आमटी, त्याचबरोबर गुळवणी, जे तळणाचे पदार्थ आहेत ते दाखवायचे. त्यामध्ये कुरडई खूप महत्त्वाची आहे. कुरडई आपल्याला तिथे ठेवायची आहे.
त्याचबरोबर भजी आणि अजून तुम्ही इतर काय केलेलं असेल, बटाट्याची भाजी, हे आपल्याला पुरणपोळीचं संपूर्ण ताट गौराईंना दाखवायचं आहे. एक गौराई असेल तर एक नैवेद्य दाखवायचा, दोन गौराई असतील तुमच्याकडे तर दोन नैवेद्य सेपरेट सेपरेट ताटामध्ये दाखवायचे. शक्यतो केळीच्या पानावरती हा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. पहिल्या दिवशीचा पण आवाहनचा नैवेद्य दोन्हीही गौराईंना सेपरेट सेपरेट दाखवायचा. एक गौराई असेल तर एक नैवेद्य दाखवायचा. दुसऱ्याही दिवशी पुरणपोळीचा असाच नैवेद्य दाखवायचा. प्रत्येक ताटामध्ये दोन पुरणपोळ्या आपल्याला ठेवायच्या आहेत आणि अशा प्रकारे केळीच्या पानावर शक्य असेल तर केळीच्या पानावर असा नैवेद्य दाखवायचा आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे गौरी पूजन दिवशी असा नैवेद्य आपल्याला गौराईंना दाखवायचा आहे. गौरी पूजन दिवशी बऱ्याच ठिकाणी हळदी कुंकू असतं घरांमध्ये, 5 सवाष्णी बोलवून हळदी कुंकू दिलं जातं. आणि त्याचबरोबर गौरी पूजन दिवशी बऱ्याच ठिकाणी गौराईंची ओटी भरली जाते आणि अशा प्रकारे हे गौरीपूजन केलं जातं. तर बघा, आपल्याला असा हा पुरणपोळीचा नैवेद्य दुसऱ्या दिवशी गौराईंना दाखवायचा आहे. आता तिसऱ्या दिवशी म्हणजेच गौरी विसर्जन दिवशी कुठला नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे ते आपण बघूया. तर गौरी विसर्जन दिवशी गौराईंना जो भात असतो शिजवलेला भात, त्यावरती तूप, साखर, गूळ हे ठेवलं जातं. म्हणजेच भाताची अशी मुदी करायची, त्यावरती साखर किंवा गूळ आणि तूप हे ठेवायचं आणि असा हा नैवेद्य गौराईंना गौरी विसर्जना दिवशी दाखवला जातो. यावर्षी 2024 गुरुवारी 12 सप्टेंबरला गौरी विसर्जन आलेलं आहे. तर या दिवशी आपल्याला अशा प्रकारे हा नैवेद्य दाखवायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इतर गोष्टीही नैवेद्यामध्ये करू शकतात. बऱ्याच ठिकाणी दही धपाटे देखील नैवेद्यामध्ये तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जना दिवशी केले जातात. तुम्ही तुमच्या आवडीचे पदार्थ देखील करू शकता, पण महत्त्वाचं म्हणजे भाताची मुदी, त्यावर साखर, तूप किंवा हा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि बऱ्याच ठिकाणी बघा अशीही पद्धत असते. आत्ता मी सांगितलं काही ठिकाणी गौरी पूजन दिवशी हळदी कुंकू ठेवलं जातं, 5 सवाष्णी बोलवल्या जातात. पण काही घरांमध्ये गौरी विसर्जन दिवशी जे दोरे असतात ते घेतले जातात आणि ते दोरे घेण्यासाठी 5 सवाष्णींना, 7 सवाष्णींना बोलवलं जातं. आणि गौरी विसर्जन दिवशी म्हणजेच तिसऱ्या दिवशी अशा प्रकारे दोरे घेऊन त्यास आलेल्या सवाष्णींना जो आपण नैवेद्य गौराईंना दाखवलेला आहे, भाताची मुदी करून दाखवलेला आहे, तो भात सवाष्णींना आपल्याला द्यायचा असतो. तर अशा प्रकारे 3 दिवसाचे 3 नैवेद्य आपल्याला करायचे आहेत.
त्याचबरोबर ज्येष्ठा गौरी विसर्जन ज्या दिवशी असतं त्याच दिवशी घरगुती 5 दिवसांच्या गणपतींचं देखील विसर्जन असतं. आता जे गौराईंना दाखवलेले नैवेद्य आहे त्याचं काय करायचं, तर ते आपल्याला गौराईंसमोर ठेवायचे आहे. त्यातला एक एक घास आपल्याला गौराईंना दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही संध्याकाळी किंवा थोड्या वेळाने त्यातील जे नैवेद्याचं ताट आहे ते स्वतःला खायला घेऊ शकता किंवा एक ताट जे आहे ते गाईला तुम्ही चारू शकता. तुम्ही कशाही पद्धतीने हे करू शकता. गाईला तुम्ही खाऊ घाला किंवा मग स्वतः तुम्ही घरामध्ये ते जे नैवेद्याचं ताट आहे ते प्रसाद म्हणून खाऊ शकता. तर अशा प्रकारे गौरी आवाहन, गौरी पूजन, गौरी विसर्जन या 3 दिवसांमध्ये असे आपल्याला नैवेद्य हे दाखवायचे असतात. अशा प्रकारे आपल्याला ज्येष्ठा गौरीचा सण जो आहे तो साजरा करायचा असतो. याशिवाय तुम्ही गणपती बाप्पांना मोदक जे बनवता किंवा जो काही नैवेद्य बनवता तो देखील तुम्ही गौराईंना दाखवू शकता. आता बघूया 2024मध्ये शुभ मुहूर्त काय आहे गौरी आवाहन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जनाचा. तर यावर्षी 2024मध्ये गौरी आवाहन आलेले आहे 10 सप्टेंबर 2024ला मंगळवारी. गौरी आवाहन हे अनुराधा नक्षत्रावरती केलं जातं आणि अनुराधा नक्षत्र हे 9 सप्टेंबरला संध्याकाळी 6:04 सुरू होत आहे आणि 10 सप्टेंबरला मंगळवारी रात्री 8:02 असणार आहे. त्यामुळे आपल्याला अनुराधा नक्षत्रावरती 10 सप्टेंबरला मंगळवारी रात्री 8 वाजेपर्यंत तुम्ही गवर आतमध्ये घरामध्ये घेऊ शकता. मंगळवारी 10 सप्टेंबरला सकाळपासून तुम्ही रात्री 8 वाजेपर्यंत कधीही गौरी आवाहन हे करायचं आहे, म्हणजेच गौराईंना आत घ्यायचं आहे. मंगळवारचा संपूर्ण दिवस गौराई आत घेण्यासाठी हा शुभ आहे. आता बघूया गौरी पूजन कधी करायचं आहे. तर 11 सप्टेंबरला बुधवारी सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी 6:27 आपण गौरी पूजन हे करायचं आहे. याच वेळेमध्ये आपल्याला गौराईंची आरती म्हणा किंवा गौराईंना नैवेद्य दाखवणं, त्यांची ओटी भरणं हे सगळं जे आहे ते करायचं आहे. त्याचबरोबर आता गौरी विसर्जनाचा शुभ मुहूर्त कधी आहे ते बघूया. तर ज्येष्ठा गौरी विसर्जनाचा मुहूर्त आहे 12 सप्टेंबर 2024 गुरुवारी सकाळी सूर्योदयापासून ते रात्री 9:51 हा शुभ मुहूर्त असणार आहे. त्यामुळे गौराईंचं विसर्जन तुम्ही या वेळेत करायचं आहे आणि गौराईंच्या विसर्जनाबरोबर 5 दिवसाचे घरगुती गणपती विसर्जन देखील करायचं आहे. तर माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. त्यामुळे 3 दिवस गौराईंना कुठला नैवेद्य दाखवायचा, त्याचबरोबर शुभ मुहूर्त कोणते आहेत हे सर्वांना कळेल. सर्वांना गणेशोत्सवाच्या आणि ज्येष्ठा गौरी आवाहनाच्या खूप खूप शुभेच्छा.